भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा तथा नांदेड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर यांचा वाढदिवस नांदेड जिल्ह्यासह लोहा व कंधार मतदारसंघामध्ये विविध उपक्रमासह साजरा करण्यात आला. लोहा येथे भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये लोहा नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष दत्ता वाले यांच्या वतीने प्रणिता देवरे चिखलीकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी लोहा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष किरण चौकार वट्टमवार, माजी उपनगराध्यक्ष छत्रपतीदादा धुतमल, केशवरावजी मुकदम, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, शहरातील व्यापारी पालिमकर सावकार, आर्यवैश्य समाजाचे प्रतिष्ठित नागरिक दिनेश सावकार तेललवार, पत्रकार हरिहर धुतमल, उद्योजक सय्यद सिकंदर आदी जण दिसत आहेत.
तुमच्या मनात जे आहे ते पूर्ण. माझं बेचाळीस.